Hey guys, So आज आम्ही माझ्या मम्माच्या कॉम्पिटिशनला चाललोय.
hi.
अरे कहना क्या चाहते हो?
तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे फ्रेंड्स की मी आणि लिशा आम्ही दोघी जणी कथ्थक शिकतो आणि कथ्थक शिकतोय आणि आज एका कॉम्पिटिशनमध्ये, अखिल भारतीय अशा एका कॉम्पिटिशनमध्ये मी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्याचा परफॉर्मन्स आहे. लिशाचा पण परफॉर्मन्स आहे, पण लिशाचा परफॉर्मन्स 2 दिवसांनी आहे आणि आज माझा ग्रुप परफॉर्मन्स आहे ओपन कॅटेगरीमध्ये. तर येस, आणि त्याच्यासाठी मी रेडी होऊन छान चाललेले आहे.
पूर्ण असं मेकअप, ज्वेलरी, मस्त घागरा घालून my mom is ready, she is going to kill it.
<laughs> ये ये.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, इथे चाललं होतं आमचं फोटो सेशन. या आहेत माझ्या मैत्रिणी ज्यांच्याबरोबर माझा आज ग्रुप परफॉर्मन्स आहे. तर फ्रेंड्स, मी इथे पार्टिसिपेट केलेलं आहे अखिल भारतीय सांस्कृतिक संघ याच्या थ्रू चालू असलेल्या कॉम्पिटिशन्समध्ये. याच्यामध्ये माझी कॅटेगरी आहे कथ्थक आणि कथ्थकमध्ये मी आणि माझ्या मैत्रिणी मिळून आम्ही परफॉर्म करतो आहोत एक ग्रुप डान्स. अखिल भारतीय सांस्कृतिक संघाच्या, याला आम्ही म्हणतो ABSS, ABSSच्या या कॉम्पिटिशन्स होत्या पंडित जवाहरलाल नेहरू ऑडिटोरियममध्ये पुण्यामध्ये.
तुझा गेटअप दाखव पूर्ण, तू काय काय घातलंयस. वाव,
मस्त छान घागरा घातलाय, मागे अंबाडा आहे, मराठमोळी ज्वेलरी आहे, छान सगळीकडे पिनअप केलंय, ग्रीन कलरच्या बँगल्स आहेत आणि we are ready.
Classical performance आहे म्हणजे घुंगरू हे आलेच. कथ्थक परफॉर्मन्समध्ये घुंगरूला खूप महत्त्व आहे आणि एका विशिष्ट पद्धतीने आम्ही ते घुंगरू बांधतो आहोत. आमच्या क्लासचे काही कथ्थकचे सिनियर स्टुडंट्स आहेत जे आम्हाला ऑल the best wish करायला येत आहेत. नंतर आम्ही केली सॉफ्ट प्रॅक्टिस, म्हणजे पायाची कुठलीही हालचाल न करता फक्त हाताच्या मुवमेंट्स केल्या. या मुवमेंट्स करता करता आम्ही सगळ्या स्टेप्स आठवत होतो. स्टेज परफॉर्मन्स हा कुठलाही हा सोपा नसतो. ऑफकोर्स तुम्ही स्पॉटलाईटच्या खाली असता, इतक्या सगळ्या नजरा तुम्हाला बघत असतात आणि ही तर कॉम्पिटिशन होती, त्यामुळे खरंच पोटामध्ये बटरफ्लाईज येत होते. आणि ह्याच्या आधीसुद्धा आम्ही भरपूर कॉम्पिटिशन्स केलेले आहेत, पण तरीसुद्धा जेव्हा स्टेजवर जायची वेळ येते तेव्हा भीती वाटतेच. ही आहे आमच्या क्लासची एक सिनियर स्टुडंट जी सोलो परफॉर्मन्स करते आहे या कॉम्पिटिशनमध्ये. त्यानंतरचा परफॉर्मन्स होता आमचा.
1 1 1 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 1 1 1 1 2 3 4 1 2 1 2 3 4 1 2 3 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 1 1.
क्या बात है सर, क्या बात है सर.
झटपट लचकत कुकुमे घागरी घे घेती ना घेती न तक तक झन देखो देखो सखी कान्हा छुप छुप आवत जल भरी गगरिया छुप छुप हो तर
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
रुको जरा, सबर करो.
झटक मटकत चलत झटपट करत जोरा जोरी.
हरण कान्हा छोड़ भैया हम न राधा गोरी.
आज न छोड़ू रंग में घोरू चुनर को. कैसी ये धूम मचाई बिरज में, कैसी ये धूम मचाई बिरज में, कैसी ये धूम मचाई बिरज में, कैसी ये धूम मचाई, कैसी ये धूम, कैसी ये धूम, कैसी ये धूम मचाई.
झालेला आहे मस्त, एक नंबर सुपर डुपर हिट असा परफॉर्मन्स आमचा झालाय.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
आम्ही कॉस्ट्युम्स रेंटवर घेतले होते. आमचे कॉस्ट्युम्स खूप छान होते. आम्हाला भरपूर कॉम्प्लिमेंट्स मिळाले. आमचा डान्स पण खूप छान झाला, त्याच्यासाठी पण भरपूर कॉम्प्लिमेंट्स मिळाले.
फ्रेंड्स, असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन मी येत असते. अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला like करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझा परफॉर्मन्स कसा वाटला ते. भेटूया नवीन एका व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत बाय.